शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी मार्केट, मलकापूर रोड, BULDHANA. जिजाऊ ज्ञान मंदिर आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
पोलीस भरतीसाठी कोणालाही पैसे देऊ नये, जिल्हा पोलीस अधीक्षक. जिल्ह्यात पोलीस भरती प्रक्रियेस 19 जूनपासून होणार सुरुवात. BULDHANA जिल्हा पोलीस दलातील सन 2022 ते 23 मधील पोलीस शिपाई व पोलीस शिपाई बँड्समन पदाची रिक्त पदे भरण्याकरिता त्याचप्रमाणे भरती प्रक्रिया, शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी ही 19 जून 2024 रोजी सकाळी 6 वाजल्यापासून पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर सुरू होणार असून ही संपूर्ण भरती प्रक्रिया अतिशय पारदर्शक होणार आहे. उमेदवारांनी कोणत्याही प्रलोभनास बळी पडून कोणासही भरती प्रक्रियेसाठी पैसे देऊ नये. तसेच भरती प्रक्रियेदरम्यान उमेदवारांनी मादक अथवा उत्तेजनार्थ औषधे घेऊ नयेत. तसेच कुठलेही गैरप्रकार करू नयेत, अन्यथा त्यांच्याविरुद्ध अतिशय कठोर कारवाई करण्यात येईल, असा इशारा जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी दिला आहे. पोलीस भरती संदर्भात माहिती देण्यासाठी आज जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये एका पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षकांनी हा इशारा दिला. तसेच या भरती प्रक्रियेसाठी पोलीस दलाच्या वतीने करण्यात आलेल्या तयारींची व सुविधांची माहितीही यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षकांनी दिली.
BULDHANA जिल्हा पोलीस दलामध्ये सन 2022-23च्या अनुषंगाने जी पोलीस भरती करायची आहे त्याच्यामध्ये एकूण 133 पदं आहेत. त्याच्यामध्ये पोलीस शिपाई आहेत, बँड्समन आहे, महिला पोलीस शिपाई आहेत, अशा प्रकारचे वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये ही भरती होणार आहे. सदरची भरती ही 19 जून 2024पासून सुरू होणार आहे. या संदर्भामध्ये आताच आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे आणि मीडियाला या संदर्भातल्या सूचना दिल्या, माहिती दिलेली आहे. सगळ्या कॅन्डिडेट्सला त्यांना त्यांची माहिती जी आहे ती पर्सनली आम्ही पोहोचवतो आहे. आणि या संदर्भात मला एक आवाहन करायचं आहे की कॅन्डिडेट्सची इथे जी जी बॅच येईल, 500-500च्या बॅचने आम्ही सुरू करतो आहे, त्यांची राहण्याची व्यवस्था देखील आम्ही इथे करतो आहे. प्लस एक गोष्ट महत्त्वाची आहे याच्यामध्ये की कुठेही कुठल्याही उमेदवारांनी कोणावरही विश्वास ठेवू नये. जो व्यक्ती सांगेल की मी भरती करून देतो आणि पैशाची देवाणघेवाण किंवा इतर काही मार्गाने तुम्हाला मी भरती करून देतो, अशा कुठल्याही व्यक्तीवर विश्वास न ठेवता सरळ सरळ अशा गोष्टी घडल्या तर पोलिसांना कळवायचं आहे. त्याचप्रमाणे मादक पदार्थ अथवा स्टिरॉइड्स अथवा शक्तिवर्धक औषधं घेऊन आपण भरतीला उभं राहणार आणि फिजिकल परफॉर्मन्स चांगला होईल या उद्देशाने जर तिथे एक स्पर्धा करायची या उद्देशाने जर तिथे कोणी कॅन्डिडेट आला किंवा माल प्रॅक्टिसेस कुठल्याही प्रकारच्या, म्हणजे डॉक्युमेंटेशनमध्ये, डिग्रीजमध्ये, त्यांच्या 12वीच्या सर्टिफिकेट्समध्ये किंवा इतर कुठल्याही बाबतीमध्ये, तर त्या बाबतीत अत्यंत कडक कारवाई BULDHANA पोलीस प्रशासनाकडून केली जाईल. भरती अत्यंत फेअर आणि स्क्वेअर आणि पारदर्शक होईल याची पूर्ण दक्षता आम्ही घेत आहोत.
सर, या भरती प्रक्रियेसाठी किती पोलीस कर्मचारी तैनात आहेत?
सदर भरतीसाठी 40 अधिकारी आणि 260 कर्मचारी आणि इतर जी टीम आहे क्लर्क्सची वगैरे, मंत्रालयीन कर्मचारी, अशी टीम आम्ही ठेवलेली आहे.
काय काय व्यवस्था करण्यात आलेली आहे?
याच्यासाठी वेगवेगळे जे इव्हेंट्स आहेत, 100 मीटर्स आहेत, 1600 मीटर आहे, गोळाफेक आहे, यासाठी ग्राउंड सुसज्ज केलेले आहेत. CCTV cameras आम्ही ठेवलेले आहेत, प्लस हँडीकॅम्प्स देखील आहेत प्रत्येक इव्हेंटच्या ठिकाणी. आणि यासाठी कॅन्डिडेट्सची एंट्री, त्यांना बायोमेट्रिकनी त्यांची एंट्री होईल जेणेकरून डुप्लिकेशन होणार नाही आणि त्यांचे मार्क्स त्यांना त्याच वेळेस दाखवले जातील. कुठल्याही तक्रारी असतील त्या संदर्भात आम्ही अपिलिंग अथॉरिटीसुद्धा ठेवलेली आहे, त्या संदर्भात शंकांचं निरसन केलं जाईल.
तर या संदर्भामध्ये इतर जिल्ह्यातही काही भरती आहे, काही विद्यार्थ्यांनी, उमेदवारांनी दुसऱ्याही जिल्ह्यामध्ये अर्ज भरलेले आहे. अशा वेळेस त्यांचं ग्राउंड जर एकाच वेळेस आले तर अशा विद्यार्थ्यांसाठी किंवा उमेदवारांसाठी आपण काही हे घेतलं आहे?
एकाच वेळेस ग्राउंड जर आलं तर काही कॅटेगरीजमध्ये ते आम्ही आता सूचित केलेलं आहे की SRPF असेल, ड्रायव्हर्स असतील, बँड्समन असतील, अशा काही कॅटेगरीज आहेत. त्याच्यामध्ये एकाच दिवशी जर भरती आली दोन जिल्ह्यांमध्ये तर त्या संदर्भात कॅन्डिडेटला भेटून त्याला सूट दिली जाईल, त्याला दुसऱ्या एका ठिकाणी उभं राहण्याची संधी दिली जाईल आणि नंतर 4 दिवसांनी, 3 ते 4 दिवसांनी त्याला पुन्हा बोलवण्यात येईल आणि त्याच्याकडून ज्या जागेसाठी त्याला आम्ही सोडलं होतं की तिथली त्यांनी परीक्षा द्यावी, तिथली त्यांनी उभं राहावं, तिथे हजर राहण्याचा पुरावा त्याच्याकडे असेल तर त्याला इथे देखील संधी दिली जाईल.